वापसा नसताना देखील कल्पतरूच्या वापरामुळं झाडाची क्वालिटी, हिरवेगारपणा.
हम्म. नाही साहेब, एक मिनिट आहे का? आपल्याला रिझल्ट काय आलाय कल्पतरूचा?
हां.
आधी कापूस एवढा पिवळा पडला होता ना, वापसच नव्हती.
हो.
ती शिपल्यापासून म्हणजे हिरवागार झाला बघा.
बर.
हम्म.
किती दिवसात हिरवा झाला?
हम्म, हिरवा झाला बघा लगेच, म्हणजे टाकल्यापासून चार पाच दिवस नाही आला रिझल्ट.
हो.
पाच सहा दिवसानंतर पुन्हा जास्तीच यायला लागला.
बर.
आता जास्ती झाला. आधी त्या ते पिवळा आहे का तसा होता,
हो. हां.
ते खाली आहे का तसा होता.
बर. आता ह्या अशा पद्धतीने हिरवा झाला.
हम्म?
सारखं पाणी वाहिलेलं. हे काय हे काय साधं आहे काय हे बघा ना.
तिकडून नाही येत
हम्म?
तिकडे
पाय जायलेत ना.
पाय बूट भरून तुमचं.
नाही ना, नुसत्या कल्पतरूमुळं ना, नाही तर मेले असते का झाड,
हम्म वांबळले असते
आहे का नाही?
अजून नाही.
मित्राचा मस्त झाला म्हणा ना तुमच्या.
आधी हे लय पिवळा पडला होता, ते खत टाकलं का मग खत ते फवारणी झाली की जरा आला बघा साधा.
हां. बर बर.